टप्प्या कुठं बसलाय? अय हिरो, अय रुसू बाई रुसू, सोडण्या गेल्यावर बसलं येऊन इकडं. सुबा, अय काय टप्प्या? हे लगेच आले खिडकीतनं जायला. कसं आहे? हां नगर रे बाबा. लगेच आली वास काढत. टप्पू शेठ, ओ टप्पू शेठ, बघत बी नाही बाबा. सुबा कुठं जायचं आहे? ऐ सुबड्या, कुठं जायचं आहे? कुठं जायचं आहे? खिडकीतनं बाहेर जायला. इकडे बाजूचे पत्रे आहेत वरी. हां, कसं येईल जायला? ते कसं बघतंय. कुठं जायचं आहे टप्पू? खिडकीतनं जायचं आहे? हां, बघत नाही ते, तोंड फुगवतं लगेच. त्याला लय राग येते, पण आता काय करणार. हे बसले वरी. ऐ शेट, कोण आले रे, कोण आले रे, कोण आले रे, कोण आले रे, कोण आले रे? आहे का, आहे का, कशी हालचाल होती हिची. आहे का, लगेच बाहेर जायला तयार. कुठून नाही कुठून बाहेर पडणार. बघितलं का आता कशी खोलते. हां, आहे का? हां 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 हां, येत नाही खोलाला. काय बाहेर तिकडं सुबड्या? काय पत्र्यावर गेलं तर तिथे बाहेर ते ग्रीलमधून पत्र्यावर जर गेलो तर तिकडनं तुम्हाला येता पण येणार नाही. खोल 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 बघू, खोल खोल. <laughs> ओ टायगर, ए टायगर आलं बाबा. हे बी आलं खाली, आलं आता, हे बी आलं.
बघा बघा यांच्या करामती कसे आहेत. नुसते बावरे झाले ते बाहेर भटकायला. घरात म्हणजे यांना बांधून ठेवल्यासारखं होऊ लागले. ऐ पाडूनी, अरे सुबडे मारी ना. ह्याला बी जायचं आहे, हिला बी जायचं आहे. हां, आहे का? म्याव. कोण आहे बाहेर? कोणतर हाय वाटते, है ना? हाय वाटते कोणतर बाहेर. टप्पू, अय टप्पू. <laughs> पाडलं की लय मारे. निरीक्षण करत बसल्या, कुठून खोलू, कसं खोलू.